सेवासदन स्कूल ऑफ नर्सिंगच्या विद्यार्थ्यांकडून AIDS जनजागृती रॅलीचं आयोजन. फलकाद्वारे जनतेला एड्सविषयी माहिती आणि उपाययोजनांवर मार्गदर्शन. रॅलीत प्राचार्य डॉक्टर कपिल कांबळे आणि प्राध्यापकांचा सहभाग. सेवासदन स्कूल ऑफ नर्सिंगच्या डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली AIDS जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत विद्यार्थ्यांनी AIDS रोखण्यासाठी आवश्यक उपाययोजना आणि जागरूकतेबाबत माहिती देणारे फलक हातात घेतले होते. रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी AIDS टाळण्यासाठी सावधगिरी आणि समुपदेशन आणि उपचार महत्त्वाचे अशा संदेशाद्वारे जनतेला प्रबोधन केलं. कार्यक्रमात कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर कपिल कांबळे तसंच प्राध्यापक सौ राजश्री कुराडे माने, सौ वर्षा कानिटकर, सनी आवळे, श्वेता दड्डी आणि अफरोज माहेर यांनी रॅलीत सक्रिय सहभाग नोंदवला. या रॅलीने समाजात एड्सविषयी जनजागृती वाढवण्याचे आणि AIDS रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपायांवर लक्ष केंद्रित करण्याचं उद्दिष्ट ठेवलं. रॅलीत विद्यार्थ्यांनी प्रबोधनाच्या माध्यमातून समाजाला एड्सविषयी सकारात्मक संदेश दिला. सेवासदन स्कूल ऑफ नर्सिंगच्या या उपक्रमाचं कौतुक स्थानिक नागरिकांनी आणि संस्थांनी केलं असून जनतेनेही या जनजागृती कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.